याला कवाचा ड्रायव्हर गेला, मला म्हणा मालक थांबा मी आलो. अजून काय आहे ना गाडचं रस्त्यावर ठेवलंय गाडी उभी करून, मला म्हण राह उभी येडत.
का रे बाबराव?
काय?
आईला काय करतो?
काय नाही, ड्रायव्हरची वाट पाहतोय रे.
आईला गाडीलाच भारी घेतलीस तू.
लय भारी काय?
हा ना राव.
अरे काय
सेकंड पण म्हणलं टाकड दिसत आहे भाऊ.
हा सेकंड घेतली.
हा.
मग कवर पाय पाय चालवतो बरोबर.
आईला काचाल बिचाल काळ्या बाया बिया घेऊन येत होतो काय?
<laughs> नाही रे बाबा, आपला का तो धंदा आहे काय?
आईला भाऊ तुला आधी घेत भाऊ, नाही तरी बी हो.
नाही.
हा खरंच ना.
पाय ना चौकून पाय चारी बाजूला.
हा नाही नाही.
हा?
टायर अन तीन काय टाकाटा घेत राहो.
हा.
नवे टायर आहेत मग गाडी काय गाडीच भाऊ, एकच नंबर गाडी घेतली जाऊ.
हा ना? कुठे गेलता?
हा तूच घालायला गेलतो भाऊ.
वय तू अजून घालतोस बा.
हा, मग आता काय कवर घालू नको हो.
बरोबर.
काय सांगायचं तुला बाबराव हो.
हम्म.
ते रतीब लावित होतो का मी तिथं?
हा हा.
त्या आईला ती बाया पटली मला, पटली ती.
म्हणजे रतीबाई घालतो होता आणि तिला पटवली पण.
हा पण काय झालं नेमकं माहिती का?
काय?
हा, पाठात दुसऱ्याचा हात धरून गेली ती निघून हात.
मग तुला लालची लावलं असेल नसतं.
आईला अरे मग 1,500 रुपयाचं दूध चालू होतं तिला.
हा तुला मला माहिती आहे, तुला सांगू का, तू दुधात पहिले पाणी टाकीत असेल ना, तू पाणी नाही टाकू म्हणून तुला तिला लालूच दिली.
अरे पैसे गेले ना पण मायावले राव आता.
बरोबर आहे ना मग.
हा.
आणि मग पैसे नाही जातील तर काय होतील?
आईला तरास झाली गाडी मात्र.
भाऊ डोकं राहते बायक, सोपं राहते केवढं.
तो काय आलं नाही काय तिचं ते काय आलं काय?
काय तिचं का?
हा तो चालू होता तिला पुढे.
अजून नाही रे काही.
हा.
अजून नाही काही, फक्त चालू ट्राय चालू आहे आता.
आईला ती कांती ती आज उपयोग तिचा माग आता तू.
ठकी आणि ठकी.
हा, टकी आईला.
ठकी आता जाम झाली रे.
ए, आईला फोन कोणाचा आला काय ना मला? हे मग आपल्या सामानाचा फोन आलाय.
हा.
हॅलो. हा बाबूराव बाबूराव.
या.
हॅलो मी बाबूराव बोलतोय. डाडा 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 डाडा. तुझं कसं काय चाललंय तिकडं? तुझं कसं काय चाललंय तिकडं? आहा, मला करमत नाही इकडं, अगं मला करमत नाही इकडं. अगं झाली या दैना झोपच येईना, झाली या दैना झोपच येईना, उभ्यानी नागोबा ढुलतोय. अगं हॅलो तुझा बाब्या बोलतोय. अगं हॅलो हॅलो तुझा बाबूराव बोलतोय. डाडा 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 डाडा.
म्हणजे हे गाणं म्हणलं बाई बाई जवळ येते का तुम्हाला?
फोन चालू होता सामानात आपल्या.
हा.
हा तू नाही ना.
ती म्हणले का असं गाणं म्हण म्हणून?
हा ती म्हणे कुठे आहे बाबूराव? हॅलो म्हणलं हा.
मग बस आली.
हॅलो हॅलो म्हणलं तिला.
बारी डोकं आहे तुझ्याजवळ.
आहे की नाही मग आपल्याकडे? अरे आपल्याला हा?
तिचं नाव नाव काय तिचं सांग ना. नाव सांग ना.
शालू आहे, शालू.
शालू.
हा.
कुठं राहते?
हा.
कुठं राहते?
खालच्या गेली तिकडं.
हा काय रे?
हा.
ते वडा झाडाजवळ राहते ती का शालू?
आईला आ बाबूराव, तो आहे बायको सगळ्याकडून सगळं विचारून घेतलं हो.
हा? हा? म्हणजे
जाशील बिशील बरं का तिथं बियाणे, आता असं काय करू नको. हा?
नाही तसं नाही, माल आहे ना अजून मधून राहते घर की तिकडं.
ए भाऊ, तू हा पाया पडू का काय हो?
पण तो का अजून ये नाही होईल.
हा.
अजून ये होईल नाही ना अजून.
काय नाही होईल.
8 दिवस.
अरे भाऊ, सगळं झालं आता.
गप.
खंडीच्या वरणात <laughs> तसं काही करू नको.
पण तुला माहिती आहे बाय, एकदा जर तिकडे घरका गेलाच तुला माहिती आहे ना.
हा, तू तर झाला आधी घेरलं.
हा, मग तेच.
आईला तो सारखा माणूस नाही माहिती का इथं.
हम्म. बरं ते हिचं काय झालं?
कुणाचं? कमळीचं?
कमळी.
कमळी गेली ना.
तेच सगळी आहे ना, तू कसं का आईला काय.
तो कसं ग? तुला माहिती अजून मला विचार हो, काय झालं त्या कमळी जाऊ हा.
बरोबर.
अरे आजकाल काय नुसतं एकाला टायटा, एकाला बाय बाय हो, हेच चालू होतं उद्योग, बाकीचे काहीच नाहीत. हा, आहे की नाही?
हम्म. बरं आता मी काय करतो, संध्याकाळी टाळायला जातो गावात.
हा, गावात?
घर केला.
तिकडे जाशील ना तर.
नाही नाही, तिकडे काय आता तो काही म्हटलं मी काय जाऊ तिकडं.
आईला भाऊ, तो नियमच नाही रे भाऊ.
नाही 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 हं.
हा, तस काय करू नको बरं का. हा भाऊ, तिकडे जाऊ नको बरं का बाबराव.
नाही रे बाबा, मी कायला जाऊ.
बरं जाऊ का मी आता? चारा वैरण करावं लागेल मला जनावर, आता दिवस मावळा हो.
हा बरं ये. मावाला मावाला ड्रायव्हर येईल लगेच, ये.
हा, येतो. माईला बाबराव.
काय रे?
अरे माया किटल्या कुठे गेल्या दुधाच्या?
किटल्या?
हा.
म्हणजे आणल्या त्या तो संग?
पाय आता, अरे संगत आणलं होत्या भाऊ.
ते थोका त्या बाईच्याच घरी तुल्या का काय?
नाही रे, बायाच्या घरी कस काय ठेवून राहू, एवढा इसळ भोळा नाही राहू मी हो.
आयला तू एक तर ते दुधाच्या माग माग लागून लागून आहे ना, बाईच्या माग लागून किटला इसरायला लागला तू आता.
हा. आईला आता काय करू आता, बाईने विचारल्यावर काय करू आता?
हं? तो आणि घरची बायको पाय आता तुझ्या किटला कशा काढील घरी गेल्यावर.
हा. आईला ते खरं तो आहे मला म्हणायला कुणी नेलं का काय काय नाही, कुणी दिसा नाही बरं इकडे तिकडं.
नाही ना, आता आपण इकडेच बोलत होतो ना गाडीजवळ.
हा. अरे मग किटल्या गेल्या कुठं? एक कुठं लटकेली होती आणि एक मागे इथं लटकेली होती. हा.
जा दे वय दुकानातून घ्या आता वय 400-500 रुपयाच्या.
दे ना मग तवर असले तो इकडं.
मग तुका मा लग्नाला आलता का काय?
मग आता तो संग बोललो, गेल्या किटल्या पाहिलं ना तो.
आला कौतुकाने सांगा सुटला बायचं विषय मला आणि तू आणखीन वरून सांगत की आणि किटला गेला त्याचं भान नाही तुला. हा?
हिला भाऊ घ्यावं लागतील आता उधारा का भाई ना भाऊ.
नाही का येऊ संध्याकाळी तुला बायको का?
हा, नको नको, माय बाय का बाय.
नाही सांगायला सांगायला.
तू ये माय बायकोकडे, मी जातो तो बायकोकडे मग सांगायला, सांगायलाच ना.
तू आईला जाय रे बाबा जाय, नको डोक्याला ताण देऊ, जाय.
हा.
आईला किट
आता तिथं दुकानातून घ्यावं लागतील मला किटल्या दुसऱ्या आता.
हा घे, नाही तर मा नाव सांग होय.
हा.
पगार झाले पैसे दे मला.
तो आता नाही घेतले.
आईला तुला सोडून गेलो कुठं बाजूला मी.
आपण एखाद्या कुणी असलं तो संग तर त्याचं काय सांगते ते.
जाय रे भाऊ जाय जाय.
जातो भाऊ जातो, घेतो आता तिकडे किटल्या इकत.
आईला कुठं येडे गाबाळा भेटत आहे. आईला यायला किटल्या सांभाळायची अक्कल नाही आणि चाललं बाया सांभाळायला. म्हणे या बाईनं मला हे केलं आणि मला त्या बाईनं ते केलं. हे स्वतःच्या दुधाच्या किटल्या सांभाळते यायला. तेव्हा बाया कशी काय सांभाळतील हे? याला ड्रायव्हर काय आहे ना अजूक. हं? चला त्याला जाऊन पाहतो काय आहे ना म्हणून.
दिखता है यारा मैं क्या करू?
ते शांत काय का?
काय नाही, चालले होते घराकडं.
घरा का?
हा.
कुठे गेलती?
कुठं नाही गेलते, इकडे गेले होते उधारे गोळा करायला दुधाच्या.
मग तो दूध चालू आहे काय?
माझं नाही, म्हशीचं दूध चालू आहे.
अगं हा, म्हणजे मग त्या म्हशीचा मालकी कोण आहे?
मीच आहे.
मग दूध कोणाचं आलं?
आमचं झालं.
मग तुला काय राग आला बोलण्याचा?
मग बोलत तसे तुम्ही.
काय मग दूध तवाला चालू आहे का असं म्हटलं मी?
मग असं म्हणा ना, मग म्हशीचं दूध चालू आहे का?
काय शांती तू ना डोक्यात नाही राहिली आता पहिल्यासारखी.
भानावर नाही राहिले.
हा.
चक्कर बसला.
मग बरं खरं सांग दादी शांती, या किटल्या त्या बाबड्याच्या आहे ना?
मग आई. काय?
बाबड्याच्या.
मी काय भिकार दिसते का? का माझ्याकडे काय आहे नाही का? रोडवर आली शांताबाई.
अगं ते मागा ते बाबडे मी बोलत होतो ना, ते बाबडे अगं असं रडकोंडी झालं, त्याच्या किटलंच नेलं कोणत्यानं काढून ग.
6 महिने झाले, 6 महिने.
हा
गाया घेतल्या, म्हशी घेतल्या, शेळ्या घेतल्या, मेंढऱ्या घेतल्या.
कोण तो?
मग पैसाच पैसा झाला शांताबाईकडे आता, माहिती आहे का?
यो बाबू. हा.
मग
मला दे 10-5 हजार.
देईन ना मग.
कधी?
देईन माझे पैसे भेटल्यावर दुधाचे.
दुधाचा पगार कधी होतो तुला?
होतो मला एक महिन्याने पगार.
मग 10 दिवसाला नाही का?
10 दिवसाला मी नाही घेत, महिन्याची महिन्याला पगार असतो माझा.
तू या कटी किती आहे ना?
हा.
हा, म्हणजे कामही होते व्यवस्थित आहे की नाही?
हा, एक खटी घेते मी पैसे सगळे दुधाचे.
हा. मार्गी लागायचे पैसे.
मग मग त्याच्यात आपल्याला काय येतं तेवढ्या पैशात जर घेतलं तर आपण, आहे का नाही?
हा नाही बरोबर. मग काय काय सोनं नाणं केलं का नाही तो?
काय चाललं तुमचं, बरं आहे का? हा, काय गायातलं केलं.
फक्त एवढंच?
हा, मग काय करायचं अजून? एक तर चोर सुटले, चोरा भेण आणून मारून जाते.
हा नाही नाही, असं तुला हिंडावं लागत आहे दूध घालायला, असं खाली जाऊ नका अंगावर काही टाकतील लोक मुंडी दाबून आणि घेतील सोनं काढून.
मग हा. बरं ऐका ना.
हा काय?
500 रुपये द्या ना मला. माझा झाला का पगार महिन्याचा, मग देते मग मी.
तुझं इतकं तर बरं म्हशीचं दूध चालू आहे, मेंढर गायन.
तुम्ही काय सगळं हे महिन्याचा पगार होतो, सांगितलं नाही का मी तुम्हाला?
हा का?
हा, आणि आज तर लय कडक झाले बाई तुम्ही तर. आई हा.
हा नाही काय झालं, गाडी घेतली ना मी.
हा होय, अयो.
हा गाडी घेतली.
गाडी घेतली, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे वा वा.
हॉटेलमध्ये का नाही आता पार्टी करायला मग?
तू खाते का?
काय खाते? मटण खाते ना.
नाही नाही, हा काय काय खाते का असं म्हणतो मी.
खाते खाते, मटण चिकन सगळं खाते मी.
मी ऐकलं असं बाहेर तू काही खात नाही आता.
सगळं खाते शांताबाई.
हा खाते ना?
मग तुम्हाला काय कमी समजत? चिकन खाते म्हणलं ना.
मग आज येते का संध्याकाळी बोल?
मग घेऊन येऊ मग.
घेऊन नाही, हॉटेलला जाऊ डायरेक्ट.
हा, हॉटेलमध्ये जाऊ आपण दोघंच जाऊ.
तोही तयार, आपण दोघं, तिसरा माणूस न्यायचं नाही.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तिसरा माणूस जर नेला ना तर लोक काड्या करत्या.
हां हा,
ते म्हणते शांतीचं बाब्याचं काही आहे काय नो. मग त्यापेक्षा आपण दोघं जाऊ सेपरेट.
ते खरं आहे बरं का. हा, गाडीत मला पुढं बसून बरं का मग.
काळ्या काचा आहे त्याच्याकरता काचा काळ्या बसवले मी आज.
वा, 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 वा. म्हणजे कसं?
किती गर्दीचं किती पब्लिकमध्ये जाऊ दे, मध्ये बाया माणसं आहे का कोण आहे काय आहे, दिसणार सुद्धा नाही.
हा, मी दिसले नाही पाहिजे कोणाला.
पण नावाचा आपण कोण आहे? नावाचा बाबूराव आहे.
माझ्यासाठी गाडी घेतली काय मग?
अरे तुझ्यासाठी सगळं आता ये शांती आहे बघ.
हा का बाई, मला तर लय आनंद झाला.
काय झालं काय झालं माहिती का?
हा
ती बाबी मला म्हणत होतं ते म्हणे शांतीचं काय चालू आहे, शांतीचं काय चालू आहे.
कोण?
म्हणलं मला नाही माहिती.
माया लाईन मार होय.
हं?
तो बाब्या जरा मायावर फिराकमध्येच आहे, माया लाईन मारतो काय मायावर?
काय माहिती.
खोस खबर तरी घ्या.
त्याला मग त्यानं मला सांगितलं ना, म्हटलं बरं का, म्हटलं तो आधीच मी डाव टाकीत म्हटलं आता.
हा वय, कोणावर?
शांती हो.
मायावर?
आणि मग
असं डाव फिरून नसते टाकून देत कोणाला.
लाईल बस काटा उलट्या हाताची.
ए बाबा, काय बायको आहे काय?
हा?
हा
बायको काय म्हणजे मग इकडं काय पण तोंड कसं वाचत पैसे द्या.
म्हणजे ऑफर दिली म्हणून काय लगे वरचढ पावर आहे काय मग?
आणि मग? मग तुला इकडे न्यायचं तिकडे न्यायचं ते.
मग ते तर तुम्ही ते आता आपले घरचे बाबूरावचं काय घेऊन बसले?
हा का? हा मी आता कळत ना.
हा द्या 500 रुपये चला.
लगेच?
हा, लगेच पाहिजे मला.
बरं काय करायचं तुला 500 रुपये मला सांग.
मला लागत आहेत 500 रुपये म्हणत.
सांगते खरी काय लागत सांग.
मला साडी घ्यायची नवी.
फक्त यायला मग मी स्वतः येतो ना खरेदी करायला.
हा. काय नको मला, माझ्या हातात द्या 500ची नोट.
तू सगळंच घेऊन टाका आतलं बाहेरचं.
सगळे घेते मी, मला कपडे मी सगळे घेते मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा तुला काय करायचं मी असले येऊ नको.
हा आणि असले चिकणे दिसू राहिले.
हा हा अगं मी काय केलं माहिती का?
ऐका ना, पण ऐका, तुम्ही सगळे चांगले आहे बरं का, पण ते दात बसून घ्या गाड्या.
हा हा बोल. हा तिच्या काय झालं दाताजवळ आहे नेमकं मापच गावचं ना दात खायला भावाला काय ना मेन दात पडला आहे ना.
हा मेन दात नाही त्याच्यामुळे थोडं नाही का तुमची बॅटरी?
हम्म. हा डाऊन होते का?
हा हा.
नाही चार्ज करी जाऊ ना आपण मीटर बोर्डामध्ये डोक्याचे.
कुठं? म्हणजे डोक्याची बॅटरी म्हणते मी, सनक येते तुम्हाला.
असं बरं मी काय सांगते आता तू काय करे किटला घरी ठेव, तू मेकअप बिकअप कर, चांगलं सेंट बिंट मारून ये.
हा तुम्हाला. हम्म. हा मेकअप करायची काय गरज आहे मला, ओरिजिनलच भारी आहे ना मी दिसायला.
अगं तिकडे गेल्यावर लोकांनी आपल्याला म्हणजे कसं आहे, शेजारी बसलं तर म्हणजे आयला कोणाचा वास येतोय, कोणा सेंट मारलाय.
मग वास येतो म्हणजे माझा वास येतो काय?
नाही नाही तो वाचतो नाही पण सेंट मारला असले असं.
हा का?
हां
मग ते 500 रुपयाचं काय झालं?
500.
हा 500 रुपये असते की तुम्हाला माहिती आहे, खोटं नाही बोलणार माझ्या संग.
अरे तू असे पैसे मागत अंदर हे 500 घे.
नाही द्या मग 500 रुपये द्या. हम्म.
हां आणि आता तू लवकर कुठे येशील?
गुलमोहराची तिथं झाडात ते.
हां तिकडे मी गाडी उभी करतो आणि तिकडे गुलमोहर झाडाजवळ ये.
हम्म.
किती टाईम लागेल तुला?
बरोबर, मला 10 मिनटात आवरून येते मी.
पाय बरं का.
हा प्रॉमिस.
बरं तुला काय करायचं म्हणजे तू टाकणार आहे का डिझेल?
आणि डिझेल बिझेल आहे गाडीत?
तुला तुला काय पायी पायी नेणार आहे का मी?
विचारते. नाही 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 नाही.
जेवढं गाडी बंद पडली तरी तरी तुला घेऊन जाईल मी.
आणि ऐका, ते बाबडे आहे ना, ते उल आहे बरं का तो.
हां हां नाही त्याला नाही घ्यायचं सगळं आपल्या.
हा त्याच्या नाही नादी लागणार मी.
नाही ना नाही नाही बरं तुझा टप्प्या नको टाइमपास करू.
परत पैसे टाका याच्यावर.
काय आला तू पैसेच नको मी सांगाय ना.
हा
बरं मी काय सांगते, बरं तुझा टप्प्यानं आता आवरू मी आता मी ड्रायव्हरला पाहतो.
बरं बरं.
हां
ड्रायव्हरला कशाला घ्या दोघा तिसरा? मी नाही येणार मग, मी कॅन्सल करत असते मग.
असं करते का? बरं मी एक करतो, ड्रायव्हरला नाही घेत, मी स्वतः गाडी चालवतो.
हा आपण दोघंच पाहिजे.
हां चला चला ये लवकर.
येऊ का बाई?
हा हां.
या बाबड्यापेक्षा ना बबराव चांगला भेटला, गाडी भेटली फुकाटची. शांताबाई जेवण खावण सगळं फुकट होईन आता. चला मज्जाच मज्जा, सगळ्यांना चुना लावती शांताबाई. मला पण शांताबाई म्हणते, कसं चुना लावती शांताबाई. हे, हे.
बाई अर्चना, काय भारी दिसू राहिली ग तू, हिरोईन वाणी दिसते बाई. कोणच्या ब्रँडचे कपडे घातले ग तू मस्त?
हे का?
हा.
ते कोणत्या का ब्रँडचे असं पण घातले ना.
ऐक ना, मला तुला एक विचारायचंय.
काय?
तू एवढी भारी, एवढी सुंदर, जमलं का नाही का तू कुठं अर्चना?
एवढ्या लवकर कुठं?
हा का?
अजून तुमचं कुठे झालंय?
अगं येडे, माझा तर पहिला घटस्फोट झालेला आहे, तुला माहित नाही का?
हा, मग त्याच्यानंतर कुठे केलं तुम्ही?
अगं कशाला लग्न करायचं, कशाला गळ्यात लोळणं अटकून घ्यायचं, रिकाम्या नारायण त्या नवऱ्याची धौस्ती बोखांडी आपल्या काय लागत आहे?
म्हणून तुम्ही इकडे आहे का?
म्हणून इकडे आहे मी. बाई आज तर लय मस्त दिसते बाई तुला. ऐक ना, एका देऊ का पाहून?
हो बाई.
अगं म्हणजे नवरा, बॉयफ्रेंड.
मी काय तशी पोरगी दिसते काय? तुम्ही हेच उद्योग करता का? तुम्हाला दुसरे धंदे नाही का?
अगं येडे, तू माझ्या लेकरासारखी आहे.
हा, मग माझे आई बाप आहे ना घरी.
चांगली सोयरीक देते तुला, पाहून देते तुला लग्न लागू.
नका नका.
तुला आहे ना असा शेतकरी नवरा करून देते ना, दुधाचे न शेतीचे न कांद्याचे न असे पैसा अफाट, माहिती आहे का?
हा, म्हणजे मलाच त्यांच्या काय धुवावं लागतील, शेतीत काम करावं लागन. मग अगं शांताबाई, मला नाही करायचं लग्न अजून 2 वर्ष.
तू तू ये ना, तू शेतकरी साधे नको समजू, शेतकऱ्या इतका पैसा कोणाकडेच नसतो म्हणायला आहे, हा.
हा माहिती आहे ना मला.
आणि कोणता शॅम्पू यूज करते का? लय भारी वास येऊ राहिला बा. अगं दे ना वास इकडे ना, दाखव खरी कोणता शॅम्पू.
आ बाई.
अयो
आओ, पण मी काय म्हणते, माझे केस जेवढे मोठे तेवढे तुमचे पण आहेत ना.
ऐक.
तुमच्या पण केसांचा वास घ्या ना.
हा का? हा, एक विसरले बरं का मी. ऐक ना, सिक्रेट आहे सिक्रेट, मला ना एक फोन लावून दे मला ना.
काय? फोन?
हा ऑफर भेटू राहिली मला, एक एक फ्री भेटू राहिलं मला.
काय?
भेटतं ना मला, तू फोन तर दे इकडं.
हा, मग मी लावते ना फोन.
अगं मला नंबर माहिती ना ग अर्चना, तुला विश्वास नाही का माझ्यावर? हा शांताबाईला मी तुला लहानशी मोठेपर्यंत पाहते.
हा हा
हा मी तुला झोका दिलेला आहे, मग
हा हा का? मला नाही आठवत ना, तेव्हा मला काही बुद्धी नव्हती ना.
तुला नाही आठवत पण मला तर आठवतं ना.
हा का?
हा लय भारी दिसते बाई अर्चना, मस्त हिरोईनच बाई तू.
हम्म.
हॅलो, का कोणची ऑफर म्हटले सर तुम्ही? कोणती? हा का, बरं बरं, हा हा वय ठीक आहे ठीक आहे, चालन चालन. हा
केव्हा बोलते काय माहिती, हिचं काय एवढं सिक्रेट ते.
हां.
होय बाई, माझा फोन का बरं घेऊन पळून जाऊ राहिली? लोकांना चुना लावतला ती मलाही चुना लावून गेली. अ शांताबाई, अहो माझा मोबाईल तर द्या. काय बाई, आता महिला माझा मोबाईल सुद्धा पुरला नाही. येऊ देच आता हिला. मी ना पहिले दादाला हिच्या घरीच घेऊन जाते. लय झालं हिचं. तिकडे लोकांना चुना लावायला सोडून दिलं, मलाही चुना लावून गेली. हिला माणसं पुरत नव्हते, आता बाया पुराणा. टवळी कुणीकडची. उगीच माझ्याही म्हणत होती तिच्यापासून लांब राही. माझ्या आईबाप का नातेवाईक मेले. मी हिने पाहिलं सोयरीकीशी लग्न करू. हिच्याकडे बेतच पाहते मी आता चांगला.
पहिला लय काम झालं आज दिवसभर, पार कंबर न कंबर आऊट झाले, कंबरलं पार मोडून गेलं. एवढं मोठं काम केलं आहे. जोडीदार नव्हते आज, म्हणजे ना का आज काही सणामुळं लोक आलेच नव्हते.
काय पेंटर एकटेच बडबड करता, काय डोक्याला टेन्शन आहे, बघ बघ करता एकटेच?
काय शांताबाई, काय कंबरडं गेलं कामातून आता, एवढं मोठं काम केलं मी.
हा का? हा एवढं मोठं बिल्डिंगचं काम केलं आहे का नाही बाई?
दमलो आता मी. मी आता काय करतो, आता हे थोडं हातपाय धुवायला जातो हातपाय धुवून येतो.
आणि तुम्ही एवढे वाळून कोण चालले हो? बायको काय जेवायला देते दे ना काय तुम्हाला?
नाही, जेवण करतो मी.
असे कोण गळून गेले म्हणे?
कामानी असंच म्हणजे वर एवढ्या वर जावं लागतं ना.
अहो सारी दुनिया काम धंदे करते.
शांताबाई वर बघ ना किती उंच आहे, वर जाऊन बघ ना, बघ ना.
हा आणि ऐका ना, ती काय आला मला वर पाठवते एवढ्या लवकर.
बरं तू लक्ष ठेव, मी आलो 2 मिनिटात.
तुम्ही जा, या शांताबाई विश्वास ठेवा, लवकर या.
मी हातपाय धुवून येतो.
बाई गेले बाई पेंटर, आता बसते ना हात धुती तिथं. बादली तर नवी आहे, तशी मला कुठं बादली घरी नवी दिसती, वहीन पाण्याला कपडे धुवायला. मी पण चुना लावत असते सगळ्यांना. चला.
हा बाबरा पडशाल.
काय काय अर्चना, कुठे चालली? कुठे चालली?
ते शांताबाई का चालले, मा मोबाईल घेऊन पळाली.
काय मोबाईल?
हा.
काय सगळे
अय.
काय रे, तू कुठे चाललाय?
कुठं चालले?
अरे मी आत्ता शेण भरत होतो जनावरचा.
हा,
मला त्या सुबडीने सांगितलं तो आवाला कॅनात ना त्या शांतीने घेऊन गेले म्हणे चोरून.
शांती ना?
हा.
आणि तो काय?
माझ्याकडून 1000 रुपये घेऊन गेलात म्हणे, दुखत आहे माझं.
आणि तुमचा
माझे रंगाचा डबाच नेला, कलर सहित मी रंग मारायला गेलो, मग कंबरडं दुखायला लागलं.
म्हणजे कलर जाता जाता? हा,
आता सुट्टी झाली आहे म्हणलं हातपाय धुतो. ती गेली भरलेली बादली जुनी न्यावं, रंग न्याला.
म्हणजे तुलाही चुना लावला का?
आता
चला.
अरे बाबा हो, तुमचं तरी एवढंच गेलं
तो काय झालं का अर्चना?
अगं ती मा मोबाईलच घेऊन पळून गेली.
मोबाईलच नाही आला.
हा,
अयो हा
लयच मोठा चुना दिला ग बाई तुला.
बरं का. बाबऱ्या बाबऱ्या, काय झालं माहिती का?
25,000चा मोबाईल घेतला होता.
काय?
अरे मी ना तिला जेवायला नेणार होतो हॉटेलला आणि शॉपिंगही करणार होतो तिला.
हा हा हा.
मला चांगलं नादगुद लावलं रे तिनं आणि केस 500 रुपये घेऊन गेली.
आईला लज बिन आता दिसतो राव मग तू तिला कुशाल 500 रुपये देतो म्हणल्यावर तू.
अरे
हा
कधीच फसत नाही, पण तिनं पाहिजे का चुना लावलाय.
आपण त्यांना आहे का?
हाय का रे तुला लाज आहे का?
ए मग बिगर लाजच आहे का मी?
कुशाल 500 रुपये देतो तू तिला.
अरे बाई माणूस आली म्हणजे मग मी थोडंसं ते तूप म्हणते ना इष्ट जाऊन येलं म्हणजे पगळत.
बरं एक काम करा, चला आता सगळे तुमचं गेलं सगळ्याचं गेलं ना, चला तिच्या घरी
माझं पण गेलं. आपण
चला
चल.
चला चला.
लवकर,
चला आता शांताबाईच्या
चला बोटा पटापट.
नाही तर अजून
घरी.
बाबराव तिचा बेतच करतो कडे मी आज
एखादा चुना लाव.
हा
ओ ठेकेदार, कुठे चालले?
कुठं चालले?
ते का शांतीच्या घरी
कुठं चालले? कुलूप आहे घराला.
कुलूप आहे
कुलूप आहे?
हा, मी गेलो होतो ना घरी.
तुम्हाला काय माहिती?
कशाला?
तुम्ही कशाला गेलते?
मी होय ते 700 रुपये घेतले होते माझ्याकडून.
हा लावला चुना इथं पण.
म्हणजे तुलाही लावला का चुना?
हा,
सगळ्याला चुना लावलाय का मग
आमच्याकडून सगळ्यांकडून एक एक वस्तू यांची कॅन नेले, हिचा मोबाईलच गायब करून टाकला.
मोबाईल?
चोरून.
यांच्याकडून 500 रुपये यांची ना कलरची बादली नेली.
हा का?
हा तुम्हाला सांगते, हे ना हॉटेलला घेऊन जाणार होते त्यांना जेवण करायला, म्हणजे
शांताबाईला
हा
इकडं पण चुना. हा
चला ना आता तिच्या घरी.
तिच्या घरी कुठं कुलूप आहे तिच्या घरी, मी तिकडूनच
चला चला.
अरे हा
आलोय.
मग असं करा, आपण काय करू, सरपंचाकडे जाऊ सगळी मिळून,
हा हा.
हा, यो आयडिया मात्र चांगला आहे.
हा
म्हणजे आपलं
म्हणजे शांताबाई बरोबर ठिकाणावर येईन.
नाही नाही, काय झालं माहिती का? आता ऐका, सरपंचाकडे जायचंय ना, तर आज आपल्याला एवढा चुना लावलाय बरोबर, तर परत पुढे दुसऱ्याला चुना लावी.
बरोबर.
बरोबर,
एक काम करा मग, आपण आलोत ना असेच आल्या पाहिजे पाठीमागे चला आता
माझा मोबाईल
चला मग
चालत्या पाहून
भेटेल ना मला परत?
भेटन ना
भेटेल भेटेल,
चला मग.
चला.
सरपंचाकडे गेल्यावर भेट
चला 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 सर.
हा सरपंच तोडगाच काढणार म्हणजे काढणार.
चला चला. हा मग.
100%.